नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
अनधिकृत चायनीज हातगाडे हटवा, अन्यथा मनसे स्टाईलने खळ्ळ-खट्याक. नाशिकच्या मनमाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील बेकायदेशीर चायनीज हातगाड्यांमुळे रस्ते तेलकट होऊन अपघातांचे सत्र सुरू आहे. हे अतिक्रमण हटवण्यात यावे, असे निवेदन मनसेच्या जिल्हा अध्यक्षा यांनी स्थानिक प्रशासनाला दिले आहे. प्रशासनाने हे अतिक्रमण तातडीने न हटवल्यास मनसे स्टाईलने ते हटवण्यात येईल, असा इशारा मनसे जिल्हा अध्यक्षा स्वाती मगर यांनी दिला आहे. रस्त्यावर घाण पाणी सोडल्याने रस्ते निसरडे झाले असून महिला व ज्येष्ठ नागरिक घसरून पडत आहेत. अस्ताव्यस्त गाड्यांमुळे रुग्णवाहिका आणि स्वर्गरथाला रस्ता मिळत नाही. वारंवार तक्रार करूनही कारवाई होत नसल्याने स्वाती मगर यांनी आक्रमक पवित्रा घेतला असून होणाऱ्या परिणामांना प्रशासन जबाबदार असेल, असे स्पष्ट मत निवेदनाद्वारे केले आहे. आता प्रशासन काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. आवाज एन न्यूज मराठी, मनमाड, नाशिक. बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.